सरकारमान्य धान्य दुकानात धान्य मालाचा पुरवठा वेळेवर होत नसल्याने अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबाच्या लाभार्थ्यांना वेळेवर धान्य उपलब्ध होत नसल्याने गरीब जनतेचे हाल BULDHANA जिल्ह्यात होत आहे. मे महिना संपला तरी घाटाखालील तालुक्यातील खामगाव, मलकापूर, शेगाव, नांदुरा, जळगाव जामोद आणि संग्रामपूर या तालुक्यामध्ये रेशनचे वाटप रखडलेले आहे. मे महिन्याची धान्य उचल अजूनही प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही, तर जिल्हा पुरवठा विभागाकडून नियोजनाचा अभाव असल्याचा सर्वसामान्यांचा सूर आहे. यामुळे रेशन दुकानदार त्रस्त झाले आहे. रेशन संघटनेचे प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याची भेट घेऊन त्यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश बेल्लाडे यांची बदली झाल्यानंतर या पदाचा अतिरिक्त पदभार BULDHANA तहसीलदार रुपेश खंडारे यांच्याकडे आहे. परंतु त्यांच्या नियोजनाअभावी मागील काही महिन्यापासून BULDHANA जिल्ह्यात रेशनचा धान्य वेळेवर पोहोचत नाही, तर लाभार्थी धान्य घेण्यासाठी वारंवार दुकानदारांना जाब विचारत आहे, तर त्यांना उत्तर देत दुकानदारांचेही नाकी नऊ येत आहे. जिल्ह्याच्या पालकत्वाची जबाबदारी असलेले डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी या सर्व बाबींकडे लक्ष द्यावे असा सूर सामान्य जनतेकडून निघत आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.